ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. वीटभट्टीसाठी मजूर आणण्यासाठी गेलेल्या दोघा जणांना आरोपींनी शिवीगाळ करून काठी आणि कोयता आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच त्यांच्या खिशामधील रोख रक्कम काढून घेतली आहे आणि त्यानंतर त्यांचे चारचाकी वाहन घेऊन ते पसार झाले. ही घटना 31 जानेवारी रोजी दुपारच्या वेळी राहुरी तालुक्यातील कानडगाव परिसरात घडली आहे. बाबू दत्तात्रय जामदार हे शिरूर इथे वीटभट्टीचा व्यवसाय करतात. त्यांना वीटभट्टी कामासाठी मजूर हवे होते. त्यामुळे नेवासा येथील आरोपी संजय रमेश सुरोसे हा त्यांना मजूर देतो म्हणून वारंवार फोन करत असे. 31 जानेवारी रोजी सकाळी बाबू जामदार आणि दादाभाऊ जाधव हे दोघेजण संजय सुरोसे यांच्या सांगण्यावरनं त्यांच्याकडील बोलेरो मालवाहतूक पिकअप ही गाडी घेऊन राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा आणि वडनेर येथील वीटभट्टी कामासाठी मजूर यांना घेण्यासाठी गेले होते. तेव्हा तिथे काही आरोपी मोटरसायकलीवरती आले आणि म्हणाले की तुमची पिकअप गाडी घेऊन आमच्या पाठीमागे चला, आपल्याला मजुराच्या घरी जायचं आहे, असं सांगून त्यांनी जामदार आणि जाधव यांना चिंचोली फाटा माळरान परिसरात एका मजुराच्या ते घरी घेऊन गेले. त्यांनी तेथील दोन मजुरांना प्रत्येकी 15,000 असे 30,000 रुपये दिले. नंतर दुसऱ्या मजुराच्या घरी जायचं असं सांगून आरोपी त्यांना तांभेरे गावाच्या शिवारामध्ये हॉटेल प्रतीकच्या जवळ घेऊन गेले. त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जाऊन दारू पीत बसले. थोड्या वेळानं आरोपी तिथून निघून गेले, तर काही आरोपी त्यांना घेऊन कानडगाव येथील एका जंगलामध्ये घेऊन गेले. त्या ठिकाणी आरोपींनी बाबू जामदार आणि दादाभाऊ जाधव यांना शिवीगाळ करून काठी, कोयता आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्यांच्या खिशामधील सुमारे 5,000 रुपये रोख रक्कम काढून घेतली. त्यांच्या मोबाईलच्या फोनपेवरनं 50,000 रुपये त्यांनी मारून घेतले आहेत. त्यानंतर तुम्ही जर पोलीस स्टेशनला जाऊन आमची तक्रार दिली तर तुम्हाला बंदुकीनं गोळ्या घालून जीवे मारून टाकू अशी धमकी देखील दिली आणि आरोपी त्यांची पिकअप गाडी घेऊन पसार झाले. बाबू दत्तात्रय जामदार यांच्या फिर्यादीवरून आरोपी संजय रमेश सुरोसे, आकाश गोकुळ मोरे, दादू सूर्यवंशी तसेच एक किरण नामक इसम आणि दोन अनोळखी कामगार अशा एकूण सहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.